अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे विरोधी पक्षाला योग्य आयुधं असतात, त्यात गोष्टी त्यांना मांडता देखील येतात. आणि आज जो त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे, शासनाला याचं गांभीर्य आहे. राज्यामध्ये एकूण कालच माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आढावा घेतला. हे खरं आहे की काही भागामध्ये पाऊस कमी आहे, काही भागात पेरण्या होऊ शकलेला नाही. मागील वर्षीच्या तुलनेत मागील वर्षीच्या 80%च पेरण्या झालेल्या आहेत. मागील वर्षी या काळामध्ये जेवढ्या पेरण्या झाल्या होत्या त्याच्या 80% झाल्यात, पण त्यातही पुणे विभाग जो आहे त्याच्यामध्ये पेरण्या कमी आहेत, नाशिक विभागातल्या काही भागामध्ये पेरण्या कमी आहेत. त्यामुळे या संदर्भात आता आपण IMDचा जो काही आपल्याला अहवाल मिळालेला आहे, या अहवालाप्रमाणे येत्या काळामध्ये पुढचा आठवडाभर पाऊस दाखवलेला आहे आणि म्हणून या पेरण्या योग्य प्रकारे होतील. पण कालच या संदर्भात एक समिती देखील तयार करण्यात आलेली आहे, एक कंटिन्जन्सी प्लॅन देखील तयार करण्यात आलेला आहे की समजा पेरण्या होऊ शकल्या नाहीत, त्या उशिरा झाल्या, क्रॉप फेलियर झालं, दुबार पेरणीची वेळ आली तर त्याचा एक कंटिन्जन्सी प्लॅन देखील शासनाने तयार केलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, असं नाही तर जवळजवळ गेल्या वर्षभरामध्ये 10,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना विविध मदतीपोटी देण्यात आलेले आहेत. अगदी आपण जर विचार केला तर जे काही नियमित शेतकरी आहेत, नियमित कर्ज भरणारे शेतकरी आहेत, त्यातल्या 16.5 लाखांपैकी फक्त 50,000 शेतकरी बाकी आहेत, बाकी सगळ्या लोकांना दिले आहेत आणि जे बाकी आहेत ते फक्त त्यांचं KYC न झाल्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी विरोधी पक्षाला चिंता आणि सत्तारूढ पक्षाला चिंता नाही अशी परिस्थिती नाही आहे. आम्ही या संपूर्ण परिस्थितीकडे नजर ठेवून आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहील. आणि बोगस बियाण्यांवर कारवाई तर होईलच, पण काल या संदर्भात कायदा अधिक कडक करण्याच्या संदर्भातही सूचना देण्यात आलेल्या आहेत. राज्य सरकार नव्याने ज्याप्रमाणे आपण बीटीचा कायदा केला की ज्या कायद्यामध्ये बियाणं फेलियर झाल्यानंतर त्या ठिकाणी एक आपण व्यवस्था उभी केली आहे ज्यातनं कंपन्यांवर थेट कारवाई करता येते आणि पैसे देता येतात, तशा प्रकारे इतर बियाण्यांकरता देखील कायदा करतो. आणि यासोबत खतांमध्ये जी काही बोगसगिरी होते आहे त्याच्यामध्ये नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स करायचा आणि एसेन्शियल कमोडिटीज ऍक्टच्या अंतर्गत हे सगळं घ्यायचं, जेणेकरून जे बोगस खतांचा वापर करतील, आता जो कायदा आहे त्या कायद्याच्या अंतर्गत त्यांना बेल मिळते, पण एसेन्शियल कमोडिटी ऍक्टच्या अंतर्गत त्याचा समावेश आपण करून त्याच्यामध्ये त्यांच्यावर कारवाई केली तर तो नॉन बेलेबल होईल आणि कॉग्निजेबल गुन्हा होईल. हाही निर्णय काल माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात मंत्रिमंडळाने घेतला आहे.